हां, चल केलं चालू.
केज शहर गेली जवळजवळ 4 वर्ष महामार्ग केज शहरातील अंधारात होते आणि आज आपण बघू शकताय गेली 2 दिवसापासून जे आपलं खास करून केज धारूर महामार्गावरील जे पथदिवे आहेत ते आज प्रज्वलित झालेले आपल्याला दिसत आहेत. 2 ते 3 दिवसापासून हे दिवे प्रज्वलित झालेले आहेत. योगायोगानं नवरात्रासाठी हे दिवे केज नगरपंचायत आणि संबंधित यंत्रणेनं सुरू केल्यामुळं आज आम्हाला खूप आनंद होतो आहे. खरं तर या पथदिवे सुरू करण्याची मागणी आपण गेली 1-2 वर्षापासून करत आलेलो होतो. केज विकास संघर्ष समिती सतत ही मागणी करत होती, पण आज आम्हाला खूप आनंद होतो आहे की उशिरा का होत नाही, या ठिकाणी आज नवरात्र महोत्सवाच्या या निमित्तानं आज हे पथदिवे प्रज्वलित झालेले आहेत. तरी आणखी केज शहरातील संपूर्ण पथदिवे लागलेले नाहीत, कारण आपल्याला माहिती की काही भाग जो आहे विशेषतः सक्रिय पत्रकार संघाच्या समोरचा पोल उद्या बसेल आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणचा एक जो पोल आहे तोही उद्या बसवण्यात येणार आहे. त्यानंतर जे बीड रोड जो आहे आपला, विशेष म्हणजे अहमदपूर अहमदनगर जो महामार्ग आहे, हे पथदिवे सगळेच उद्या सुरू होतील. उशीर झालेला आहे. खरं तर पहिल्या काही काळामध्ये कंपन्यांनी बांधकाम रस्त्यांचं करण्यासाठी हा महामार्गावरील सगळे पथदिवे काढलेले होते, त्यामुळं आपला नाईलाज होता. परंतु त्यानंतर जेव्हा हे बांधकाम झालं तरीही अनेक वर्ष हे धारूरचे, खास करून धारूर रोडचे पथदिवे लावले गेले नव्हते. संबंधित यंत्रणेचं म्हणणं आहे की नगरपंचायतनं तत्कालीन प्रत्येक वेळेस नगरपंचायतचे पदाधिकारी बदलतात, पण त्यावेळच्या नगरपंचायतनं हे ताब्यात घेतलेलं नव्हतं, त्यामुळं ही नगरपंचायतची नक्कीच चूक होती. मात्र आता खामगाव पंढरपूर रस्त्या, खामगाव अहमदपूर आणि खामगाव पंढरपूर हे 2 रस्ते आपल्या केज शहरातून गेलेले आहेत. या दोन्ही रस्त्यांचे पथदिवे आता, कारण कळंब रोड ही अगोदरच पथदिवे लागले होते, आता हेही पथदिवे लागलेत. एक खूप मोठा आनंद या ठिकाणी आपल्याला होतोय. कारण कोणाला वाटेल की हा आनंद मानण्याचं कारण काय, कारण ज्या गोष्टीसाठी आपण संघर्ष करतो ती गोष्ट उशिरा का होत नाही, जेव्हा मिळते किंवा मान्य केली जाते तेव्हा त्याचा आनंद थोडा वेगळा असतो. आपण पाहू शकतोय संपूर्ण धारूर रोड जो आहे हा या पथदिव्याने आता उजळून गेलेला आहे. मी मगा म्हटलं आपल्याला काहींना वाटेल की हा आनंद मांडण्याचं कारण कर्तव्य तर त्या त्या यंत्रणेचे आहेत, हे खरं आहे. खरं तर या ठिकाणी संबंधित कंपनी असेल, गुत्तेदार असेल जो हा वीज विभाग बघतो आणि नगरपंचायत असेल. मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगावीशी वाटते ती ही की आनंद वाटण्याचं कारण काय, तर जी गोष्ट खूप खूप प्रयत्नातून आपल्याला मिळते ना, त्याचा आनंद थोडा वेगळा असतो. त्याचं कारण मी लहानपणीचं एक उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो. लहानपणी आम्ही जे ग्रामीण भागातील मुलं आहोत ना, सगळेच माझ्यासहित सगळे जे प्रतिनिधी करतात त्या काळाचं, आम्हाला लहानपणी वडील एखादा शर्ट शिवायला सांगायचे शिंप्याकडं. खरं तर त्यावेळी सिंपी म्हणण्यापेक्षा सिपीच म्हणायचे त्याला. आणि त्यांच्याकडं हा शर्ट दिला, त्याला आम्ही त्यावेळेस सदरा म्हणायचं. तेव्हा हा सदरा तो टेलर जो आहे तो बरेच दिवस देतच नसायचा. मग कधी म्हणायचा तो आता जा काज्या राहिल्यात, कधी म्हणायचा गुंड्या राहिल्यात बसवायच्या. असं करत करत तो किमान 15 ते 20 चक्र आम्हाला मारायला लावायचा. आणि चांगला ह्याच्यात 2-3 महिने 2 महिने तो घ्यायचा. अर्थात एवढा काळ गेल्यानंतर ज्या दिवशी तो टेलर शर्ट आम्हाला द्यायचा ना, विचारू नका, इतका आनंद व्हायचा ना. त्यांना आत्तापर्यंत जेवढा त्रास दिला आहे ना, तो त्या आनंदाच्या भरात आम्ही विसरून जात होतो. तर मित्रांनो, आजही तेच झालं आहे. खरं तर अनेक दिवस संघर्ष केज विकास संघर्ष समितीने हे पथदिवे बसवण्यासाठी केलेलं आहे. याच्यातल्या काही गोष्टी आपण जे काही जाणकार आहात ते आलात तर आपल्याला कळेल. गुत्तेदारीही करायला तयार नव्हता आणि कोणीच, प्रत्येकजणांना हात वर केलेले होते. परंतु थोड्याफार संघर्षानं आता हे पथदिवे काही काचत नाही. धारूर रोडचे आणि बीड रोडचेही, खामगाव पंढरपूर जो धारूर रोड आहे आणि अहमदपूर अहमदनगर जो आपला बीड अंबेजोगाई रोड आहे, या दोन्ही रस्त्यावरचे पथदिवे लागलेले आहेत. मात्र तरी अर्धा भाग आणखीन लागलेला नाही. आज तारखेला 5 ऑक्टोबरपर्यंत अर्धा भाग राहिलेला आहे. मात्र गुत्तेदारांना आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे की उद्या म्हणजे 6 तारखेला जे उर्वरित 2 पोल आहेत, सक्रिय पत्रकार संघाच्या समोरचा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातला, हा उद्या बसेल आणि त्यानंतर बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात पथदिवे सुरू आपल्याला झालेले दिसतील. पथदिवे सुरू होणं गरजेचं होतं, कारण सकाळ संध्याकाळ रात्रीच्या वेळी जेव्हा लोक प्रवास करत होते, बाहेरगावचे असो किंवा केजवासी असोत, उशीर आल्यानंतर रस्त्यावर अंधार असल्यामुळं प्रवास करणं अवघड व्हायचं आणि म्हणून हे पथदिवे खूप आपल्याला गरजेचे होते. आणि सकाळी वॉकिंगलाही बरीचशी मंडळी जाते इथून, त्यांनाही या पथदिव्यांची खूप गरज होती, कारण सकाळी वॉकिंग करताना अंधार असायचा, त्यामुळं बऱ्याचशा महिला असतील किंवा बाकी पुरुष मंडळी, वृद्ध लोक यांना रस्त्यावरचा परिसर कदाचित अंधारामुळं योग्य दिसत नव्हता. त्यामुळं निश्चित आज हा आनंदाचा क्षण आपण पाहतोय. आज आपण बघतोय की भवानी मातेकडं जे लोक जात आहेत, महिला असतील, लहान मुलं असतील, या सगळ्यांना याचा आनंद नक्कीच झालेला असेल. आणि आता आपण हे पाहत आहोत हा अहमदपूर अहमदनगर अर्थात बीड अंबेजोगाई हा रस्ता आहे.
आपण पाहू शकतो हे बीड अंबेजोगाई महामार्गावरचं हे दृश्य, मुख्य रस्ता जो पथदिव्यानं उजळून गेलेला आहे. निश्चित आम्हा केजवासियांसाठी अनेक दिवसानंतर केजच्या शब्दांशी ज्यांची अस्मिता जुळलेली आहे त्या सर्वांना निश्चित या गोष्टीचा आनंद वाटतोय की आपल्या शहरात एक वेगळं जेव्हा आवश्यक गोष्टींची सुविधांची पूर्तता होते तो आनंद वेगळा असतो.